महायुतीचाच घटक पक्ष असणाऱ्या पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी अमरावतीत महायुतीच्या विरोधात भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. राणा यांच्या विरोधात उमेदवार तर दिलाच, पण सगळ्यात चर्चेत आली ती म्हणजे सायन्स कोर मैदानावर घडलेली घटना. यानंतर देखील आता बच्चू कडू थांबले नाहीत, तर महायुतीच्या विरोधात प्रचारासाठी दुसरं मैदान देखील तयार केलंय. मग घटक पक्ष असताना महायुतीच्या विरोधात बच्चू कडू का भूमिका घेत आहेत? त्यांची ही भूमिका त्यांना फायद्याची ठरणार आहे की तोट्याची? महायुतीला विरोध करून बच्चू कडूंना नेमकं काय मिळवायचंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. अमरावतीत राणा यांना विरोध केल्यानंतर आता बच्चू कडूंनी हातकणंगलेकडे आपला मोर्चा वळवलाय. राजू शेट्टी हे स्वतंत्र लढणार आहेत. हातकणंगले या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील तर स्वतंत्र म्हणून राजू शेट्टी लढणार आहेत आणि त्याच राजू शेट्टींचा प्रचार बच्चू कडू करणार असल्याचं त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना स्पष्ट केलं. आता अमरावती झाली, मग आता हातकणंगलेत कडू असं का करतायत हे पाहण्याआधी आपण थोडंसं बच्चू कडू यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकूयात. बच्चू कडू मूळचे शिवसैनिक, पुढे जाऊन शिवसेनेला रामराम ठोकून त्यांनी प्रहार ही संघटना स्थापन केली. नंतर 2009, 2014 आणि 2019 या वेळेत अचलपूरचे ते आमदार राहिले. त्यांची आंदोलनं अनोखी असायची, ज्यामुळे त्यांनी सरकारला आंदोलनाची दखल घेण्यास भाग पाडलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी वेळोवेळी आंदोलनं केलेत. 2019 मध्ये आघाडी सरकारमध्ये असताना जलसंपदा, शालेय शिक्षण खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केले. पण 2022 मध्ये शिंदेंनी बंड केल्यानंतर त्यांनी शिंदेसोबत गुवाहाटीचा रस्ता धरला. मंत्रिपद मिळेल या आशेने कडू गेले, मात्र ते काही त्यांच्या पदरात पडलं नाही. अखेर दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात आलं आणि दिव्यांग कल्याण समितीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला. मात्र कडूंचा खरा गेम झाला तो म्हणजे लोकसभा निवडणुकीत. त्यांचं म्हणणं महायुतीत ऐकून घेतला नसल्याचा आरोप त्यांनी केला. राणा दाम्पत्य आणि कडूंचं वैर सर्वश्रुत आहे. असं असताना राणांना भाजपमध्ये घेत उमेदवारी दिल्यानं कडू संतापले आणि त्यांनी देखील आपला उमेदवार अमरावतीमध्ये दिला. त्यानंतर सायन्स कोरच्या मैदानावरचं नाट्य, नंतर मैदानावरच त्यांनी आंदोलन सुरू केलं. तणाव वाढू नये म्हणून त्यांनी माघार घेत पर्यायी मैदान निवडलं. यावेळी त्यांनी भाजप विरोधात जोरदार प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. आता अमरावतीची निवडणूक पार पडली आहे. असं असलं तरी बच्चू कडू इथेच थांबणार नाहीयेत, तर त्यांनी आता महायुतीला विरोध करण्याचा, त्यांच्या विरोधात जाण्याचा चंगच बांधलाय जणू. कारण अमरावतीनंतर कडूंनी आपला मोर्चा आता हातकणंगलेकडे वळवलाय. ते आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराविरोधात राजू शेट्टी यांचा प्रचार करणार असल्याचं स्पष्ट झालं. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं.
ते म्हणाले, ज्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो त्याचप्रमाणे राजू शेट्टीही काम करतात, त्यामुळे राजू शेट्टींना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया त्या वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी दिली आहे. पण महायुतीच्या विरोधात जाऊन बच्चू कडूंना नेमकं मिळतंय तरी काय ते पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. हे सगळं करून कडूंनी एका दगडात दोन पक्षी मारलेत. पहिलं म्हणजे अमरावतीमध्ये त्यांनी भाजपच्या विरोधात प्रचार केला. मैदानावर झालेल्या गोष्टीमुळे भाजप विरोधी प्रचाराची आयती संधी त्यांना मिळाली. शिवाय कोल्हापुरातून शेट्टींचा प्रचार करणार असं सांगून शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही आहोत हे त्यांनी दाखवून दिले. आता यामुळे काय होईल तर महायुतीकडून मंत्रिपद मिळालं असलं तरी सत्तेची लालच नसून लोकांच्या समस्या, शेतकरी हे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत हे त्यांनी स्पष्ट केलं. दुसरी गोष्ट म्हणजे अमरावती सायन्स कोर मैदानावर जो प्रकार झाला त्यातून सहानुभूती मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अर्थात गुवाहाटी प्रकरणानंतर मतदारांमध्ये त्यांची उमटलेली नकारात्मक प्रतिमा कशी पुसणार हा बच्चू कडू यांच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे अमरावतीत भाजप विरोधात प्रचार करत तर हातकणंगलेमध्ये शेट्टींचा प्रचार करत आता शेतकऱ्यांचा आक्रमक आंदोलक नेता म्हणून त्यांची मिळवलेली ओळख हरवण्याच्या आधी त्यांनी पुन्हा आक्रमक राजकारण सुरू केले आणि याचा फायदा त्यांना नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे बच्चू कडू यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. शिवाय राजू शेट्टी यांना मदत करत त्यांचा प्रचार करत पुन्हा एकदा सगळ्यांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न कडू करतायत. यामुळे आता जरी त्यांना लोकसभेत त्याचा फायदा झाला नाही तरी विधानसभेत या सगळ्यामुळे त्यांना नक्कीच मदत होऊ शकते. तरी त्यांचे हे प्रयत्न निवडणुकीच्या निकालावर त्यांची पुढील राजकीय वाटचाल ठरवणार आहेत. बच्चू कडूंच्या या खेळीमागं तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.